नगर तालुक्यात युवकावर प्राणघातक हल्ला, पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नगर तालुक्यातील दरेवाडी फाटा येथील शौर्य चायनीज हॉटेलमध्ये दोन कामगारात वाद झाले. एकाने दुसऱ्यावर चाकूने हल्ला करून त्याला जखमी केले. श्रेयस रेवणे भाग्यवंत असे जखमी कामगार युवकाचे नाव आहे. त्याच्यावरच खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उपचारादरम्यान भाग्यवंत यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबावरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आचारी या कामगाराविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. दरेवाडी फाटा येथे सूरज लोखंडे यांचे शौर्य चायनीज नावाचे हॉटेल आहे. या हॉटेलवर श्रेयस भाग्यवंत व आचारी हे कामगार आहेत. 27 जुलै रोजी सकाळी 10:30च्या सुमारास ते दोघे हॉटेलवर असताना दोघेही साफसफाईचे काम करत होते. अकाउंटर साफ करण्यावरून आचारी याने श्रेयसला शिवीगाळ करून मारहाण केली. चिकन तोडण्याच्या चाकूने श्रेयसवर 2 ते 3 वेळा वार करून त्याला जखमी केले. जखमी श्रेयसवर नगरमधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांनी उपचारादरम्यान भिंगार कॅम्प पोलिसांना जबाब दिला. पोलिसांनी रविवारी 28 जुलै रोजी आचारी विरोधात गुन्हा दाखल केलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.